मकर राशि तुम्हाला कामात का यश मिळत नाही याची महत्त्वाची पंधरा कारणे नक्कीच जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, या भागात आपण मकर राशीच्या यशाच्या अडथळे निर्माण करणाऱ्या पंधरा कारणांचे सविस्तर आणि खोलवर विश्लेषण करणार आहोत. प्रत्येक कारणामागचा मानसशास्त्र, ज्योतिषशास्त्र, व्यावहारिक सत्य आणि त्यातून बाहेर पडण्याचे उपाय यावर भर देण्यात आलेला आहे. खूप मेहनत करतात पण चुकीच्या ठिकाणी. मकर राशीचे लोक मेहनती असतात हे पण खरं आहे. ते कधीकधी ज्या दिशेने चाललेले असतात ती दिशा चुकीची असते. उदाहरणार्थ, ते एखाद्या नोकरीत खूप कष्ट करतात, पण ती नोकरी त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी नसते. अशा वेळी मेहनतीचे फळ मिळत नाही. म्हणून मेहनत करताना सतत आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. मी ज्या गोष्टीत वेळ घालवतोय ती गोष्ट मला पुढे नेत आहे, हा प्रश्न विचारावा लागतो. दोन. इतरांवर विश्वास ठेवा भीती वाटते. हे लोक इतरांवर फारसे विश्वास ठेवत नाहीत. त्यांना वाटतं की मी एकटाच करेन तरच योग्य होईल. पण अशा प्रकारची मनोवृत्ती त्यांना सहकार्य मिळण्यापासून रोखते. यामुळे ते एकट्याने झगडत राहतात आणि थकतात. मकर राशीच्या लोकांनी टीमवर्कचा स्वीकार केला पाहिजे. चांगल्या लोकांवर विश्वास ठेवणे हेही यशाचे एक गुपित आहे. स्वतःच्या भावना लपवतात. हे लोक शांतपणे दुःख झेलतात पण व्यक्त करत नाहीत. पण भावना साठवत गेल्यास मनावर ताण वाढतो. त्याचा परिणाम कामांवर होतो. यासाठी मकर राशीने थोडं मोकळेपण ठेवायला हवं. कुटुंबातल्या व्यक्तींशी संवाद साधणे उपयुक्त ठरू शकतो. चार. नशिबावर नशिबावर विश्वास नाही. फक्त मेहनत केली की यश मिळेल असा त्यांचा विश्वास असतो. पण नशिबाचे काही नियम वेगळेच असतात. ग्रहस्थिती, कालचक्र आणि ब्रह्मयोगाच्या गोष्टी जीवनाला वळण देतात. म्हणूनच नशिबालाही मान्यता द्यावी लागते. मेहनत करत असताना संधीची वाट पाहणे आणि योग्य वेळी निर्णय घेणे गरजेचे असते. पाच. जुनी दुःख विसरत नाहीत. मकर राशीचे लोक एखादा अपयश आला की मकर राशीचे लोक त्याचं ओझं मानत मनात ठेवतात. काही माझं होत नाही असा त्यांचा विचार मनात रुजतो. हे आत्मविश्वासाचं नुकसान करतं. या सवयीमुळे ते नवीन गोष्टी गोष्टीत उडी घेण्यास घाबरतात. यासाठी लेखबुक करण्याची कला शिकली पाहिजे. सहा. मी पाहिजे. सहा. धोका पत्करण्याची भीती. हे लोक फार विचारपूर्वक निर्णय घेतात. ते सेफ गेम खेळतात, पण मोठ्या यश हवं असेल तर धाडस करावं लागतं. एखादा साधा नवीन जबाबदारी किंवा वेगळा मार्ग स्वीकारणे ही धाडसी पावलं घेतली पाहिजेत. अतिविचाराला ब्रेक द्यावा लागतो. सात. दुसऱ्यांचे कौतुक करत नाहीत. मकर राशीचे व्यक्ती स्वतः काम करत राहतात, पण इतरांचं चांगलं काम लक्षात घेत नाहीत.
त्यामुळे टीममधील लोक त्यांच्याजवळ येत नाहीत. सहकार्य, प्रेरणा आणि समर्थन मिळत नाही. यासाठी सकारात्मक कृती स्वीकारून इतरांचं कौतुक करता यायला हवं. आठ. वेळेचा अंदाज चुकतो. हे लोक कामात इतके बुडून जातात की वेळेचे भान राहत नाही. त्यामुळे डेडलाईन चुकतात. हे यशासाठी घातक ठरतं. यासाठी टाईम मॅनेजमेंट हे मकर राशीच्या लोकांनी शिकायला हवं. प्राथमिकता ठरवणं खूप गरजेचं आहे. नऊ. मनात शंका ठेवतात. स्वतःच्याच योजनांवर विश्वास नसतो. सतत प्रश्न असतो, हे खरंच होईल का? त्यामुळे निर्णय घेणं कठीण होतं. यामुळे संधी हुकतात. यासाठी थोडा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे. एकदा ठरवले की त्या दिशेने पूर्ण प्रयत्न केले पाहिजेत. दहा. इतरांना कमी लेखतात. कधीकधी मकर राशीचे लोक स्वतःच्याच स्वतःला खूप महत्त्व देतात. दुसऱ्यांचं मत गृहीत धरतात. यामुळे ते एकांगी होतात की यशासाठी ओपन माइंडेड असणं गरजेचे आहे. इतरांचे अनुभव आणि सल्ला उपयुक्त ठरू शकतो. आपल्याला पूर्णपणे परिपूर्ण हवे असा हात मकर राशीला परिपूर्ण प्रिय असते. पण कधीकधी परिपूर्ण होईपर्यंत वेळ जातो आणि संधी निघून जाते. सत्तर ते ऐंशी टक्के चांगलं कामही सुरुवात करण्यासाठी पुरेसं असतं. हे तत्त्व अंगीकारा. बारा. जास्त जबाबदाऱ्या लवकर अंगावर येतात. मकर राशीच्या व्यक्ती बालपणापासूनच जबाबदाऱ्या घेतात. त्यांना फार लवकर मोठे बनावं लागतं. यामुळे त्यांच्या इच्छा, स्वप्न, उत्साह दडपलेला जातो. यासाठी स्वतःसाठी वेळ देणं, स्वतःची स्वप्न सगळं खूप महत्त्वाचं आहे. तेरा. लोकांना माहीत लोकांना आपली किंमत कळू देत नाहीत. ते स्वतःची प्रतिभा जाहीर करत नाहीत. त्यामुळे इतरांना त्यांचं मूल्य समजत नाही. यासाठी योग्य ठिकाणी स्वतःची ओळख मांडायला हवी. आत्मप्रसु प्रस्तुती ही यशाचा एक महत्त्वाचा आहे. चौदा. योग्य वेळी योग्य गोष्ट करत नाही. मकर राशीचे लोक काही करायचं ते ठरवतात, पण योग्य वेळी साधत नाहीत. यामुळे चांगल्या योजना यशस्वी होतात. टायमिंग हे यशाचं तिसरं नाव आहे. म्हणूनच वेळेचं भान आणि संधीचा भान ठेवणे गरजेचे आहे. पंधरा. शनिदेवांची परीक्षा. शनिदेव मकर राशीचे स्वामी आहेत. ते कधीही लगेच फळ देत नाहीत. ते पहिल्यांदा तुमचे धैर्य, नियम, सहनशक्ती आणि खरं काम बघतात. तुम्ही योग्य मार्गावर आहात का हे तपासतात. मगच मोठे यश देतात. त्यामुळे मकर राशीच्या लोकांनी संयम, श्रद्धा आणि प्रयत्न यांचं संतुलन राखायला हवं. शेवटचा संदेश, वरील प्रत्येक कारण तुमच्या यशामध्ये अडथळा ठरत असेल तर त्यावर आता काय काम करण्याची वेळ आता आली आहे. मकर राशीला यश उशिरा मिळतं, पण ते महान असतं. त्यासाठी प्रयत्न, आत्मपरीक्षण आणि योग्य दिशा यांची सांगड घालणे आवश्यक आहे. मकर राशीला यश मिळत नाही असं आवश्यक आहे, पण मकर राशीला यश मिळत नाही असं नाही. यश उशिरा मिळतं, पण स्थिर, मजबूत आणि चिरकाल टिकणारे मिळतं. यामागे त्यांची विचारशीलता, मेहनत आणि संधीची वाट पाहण्याची शक्ती कारणीभूत असते. मकर राशीच्या यशाचा वेग कमी असतो, पण परिणाम खोलवर आणि कायमस्वरूपी असतो. तुम्ही मकर राशीचे असाल तर स्वतःला दोष देऊ नका. वरील दिलेली कारणे समजून घ्या आणि काही गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.